मेळाव्याला कोण येणार आहे असं. म्हणून सरांनी आधीच मेसेज पण टाकला होता की आर्थिक आम्हाला काही नको, पण सगळ्यांनी एकत्र या असं, कारण बऱ्याच जण मग आर्थिक मदत मागतील की काय म्हणून पण शाळेकडे फिरकत नाही, असं पण आहे. पण आता म्हणतात ना, काका म्हटले ना की गाव करेल तो राव काय करेल असं. आणि इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यम, इंग्रजी माध्यमात जे मुलं आहेत ते मराठी माध्यमाच्या मुलांच्या पुढेच राहतील, कारण कॉम्पिटिशन लावलं तर थोडेसे पुढेच राहतील ते. पण एक आपण लक्षात घेतलं का, इंग्रजी माध्यमामध्ये जेव्हा ॲडमिशन घेतात तेव्हा सगळ्यात आधी ते आई वडिलांचं शिक्षण विचारतात की आई कितवी शिकली, 12वी काय, BA BSc सुद्धा काही काही स्कूलमध्ये घेत नाही त्यांना शिक्षण. म्हणजे डॉक्टर, अशा शाळा आहेत नाशिकमध्ये की त्यांचे आई वडील डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, म्हणजे BA BSc वाले सुद्धा घेत नाही, अशा पण शाळा आहेत. मग अशा इंग्रजी माध्यमातल्या शाळांमधले मुलं, आणि विशेष म्हणजे एक्झाम घेतात ते आधी एंट्रन्स एक्झाम घेतात आणि ती एक्झाम घ्यायला सुद्धा फीज असते, ती एक्झाम घेऊन ते मुलांना घेतात, म्हणजे तयार मुलं त्यांच्याकडे जातात. आणि आमच्याकडे जेव्हा मुलं येतात ना, त्यांना आम्हाला आंघोळ करून या, केस कापून या, व्यवस्थित तयारी करून या, इथपासून शिकवावं लागतं. मग बरेच जण म्हणतात की मराठी शाळेच्या मुलांमध्ये आपले पोरं टाकले की ते बिघडतील असं म्हणतात. परंतु आता हे राहुल भाऊ त्यांच्या पण मुलं आहेत, त्यांच्या मुलं आणि त्या मुलांमुळे हे मुलं मराठी बोलायला शिकले, त्या मुलांमुळे आणि ह्या मुलांमुळे ते गरिबीतून कसं पुढे यायचं. आधी वह्यांचे पानं दोन चार ओळी लिहिणार, फेकणार, दोन चार ओळी मागे लिहिणार, पुढे लिहिणार. पण हे मुलं जेव्हा लिहितात ना तेव्हा ते समासात सांगतो ना आपण, समासात लिहू नका रे, तरी पण ते समासातून लिहितात. म्हणजे वह्या पुरायला पाहिजे. म्हणजे मुलं हे इथे हा सुद्धा त्यांच्यावर संस्कार झाला की गरिबी काय असते आणि गरिबीतून पुढे जाणं काय असतं. पेन मिळाला का पेन लगेच मिळतो आपल्याला, मुलं सांभाळून ठेवतात ते पेन, नाही मला वडील देणार नाही परत पैसे, म्हणून ते पेन सुद्धा सांभाळून ठेवतात, व्यवस्थित त्याचा वापर करतात. आपण त्यांना अवेलेबल करून देत असतो की आपले मुलं पुढे जायला पाहिजे, म्हणून त्यांना सगळं वह्या सुद्धा घरात आणून ठेवलेल्या असतात, पुस्तकं घरात आणून ठेवलेल्या असतात. आणि आईला टेन्शन असतं परीक्षा. आता माझ्या नणंद आहेत, लहान नणंद, त्यांचा मुलगा इंग्लिश मिडियमला आहे. परीक्षा आली की त्यांना इतकं टेन्शन असतं ना की परीक्षेचा अभ्यास, मग त्या म्हणतात आता माझी परीक्षा आज संपली, जेव्हा मुलाची परीक्षा संपते तेव्हा. म्हणजे एवढं जर आई वडील करून घेतात तर ते मुलं ह्या मुलांपेक्षा पुढे राहणारच ना. पण आमचे पोरं जे राहतात ना ते असे दप्तर घरी ठेवून नेले की तसेच उचलून आणतात दुसऱ्या दिवशी. मग आम्ही शाळेमध्ये जेवढा वेळ त्यांना शिकवतो तेवढ्या वेळेतच त्यांची प्रगती. जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर येऊन पहा, कितीही अंकी भागाकार द्या पोरांना, तुम्ही कितीही अंकी गुणाकार सोडवायला लावा तरी ते सोडवतील. म्हणजे ही जी प्रगती ना फक्त शाळेमध्ये, घरी ते बसत नाही अभ्यासाला, कारण त्यांची चूक नाहीच आहे, त्यांच्या घरून वातावरणच नाही आहे ते की ते घरी करून घेतील. त्यांच्या आई वडिलांनाच, बऱ्याच पालक अशा आहेत की त्यांना शिक्षणाची गरज नाही, मुलांना फिरायला घेऊन जातात किंवा काम का ते गरिबी आहे म्हणून काही काही तर गडावर जायचंय, इकडे जायचंय, तिकडे जायचं, आम्हाला खोटं सांगता अक्षरशः, नाही मॅडम त्याला ना बरं नव्हतं, 4 दिवस पोरगं शाळेत आलं नाही. पण आता मुलांना इतकी गोडी लागलेली आहे की आई वडिलांनी जर भाव गावाला गेले ना तरी ते मुलं शाळेत येतात.
आणि बरेचसे मुलं तर ऊसतोडी कामगार म्हणजे ऊसतोड कामगारांचे मुलं आहेत ते जातातच, पण ते मुलं काही काही इतके हुशार आहेत. किरण पवार म्हणून एक मुलगा आहे माझ्याकडे, तो 6 महिन्यातून फक्त महिनाभर शाळेत येतो, म्हणजे वर्षभरातून फक्त दोन महिने शाळेत येतो. पण त्याचं तो जेवढं शिकून गेलेला असतो ना, घरी तिकडून आला त्याच्या बरोबर तेवढं लक्षात राहतं. म्हणजे घरी तर काही रिव्हिजन होत नसेल, त्याला तुम्ही कितीही कितीही अंकी भागाकार सांगा, कितीही अंकी गुणाकार सांगा. आणि बऱ्याच पालकांची अशी अपेक्षा असते की इंग्रजी मुलांना मराठी शाळेमध्ये येत नाही असं. तर प्रॉब्लेम काय होऊन जातो की आमच्याकडे जे मुलं येतात ना त्यांच्या आधीच लँग्वेज प्रॉब्लेम असतो, मग त्यांना आम्हाला मराठीमध्ये कव्हर करायला वेळ जातो. आणि आमचे जे वरून जे असतात ना त्यांच्या इंग्लिशकडे एवढा फोकस नसतो. तरीही आम्ही जेवढं मुलांना आम्हाला देता येईल ना तेवढं इंग्रजी म्हणजे इंग्रजी या विषयाकडे आमचा फोकस असतो. आता तुम्ही कोण आता समजा हे मुलं इंग्लिश मिडियमला जात असेल, यांना विचारा तुम्ही 85 नाही सांगणार, पण माझ्या पोरांना विचारा तुम्ही 85, ते 85 पण सांगतील आणि त्यालाच इंग्लिशमधून 85 म्हणता हे पण सांगतील. तुम्ही त्यांना 10 अंकी इंग्लिशमधून पण संख्या वाचायला सांगा आणि मराठीतून पण संख्या वाचायला सांगा, सांगतील. आणि असं नाही की की मराठी अंक आहेत, इंग्लिश अंक आहेत, त्यांना ते पण येतात हे पण येतात. आणि आमचं माध्यम मराठी असल्यामुळे आम्हाला मराठी शिकवावंच लागतं. मग बऱ्याच लोकांना असं वाटतं की नाही, आणि असे पॅरेंट्स असतात की त्यांना मग ते अर्धवटच माहिती असतं की इंग्लिश मध्ये आकडे आले किंवा इंग्लिशमधून मुलगा लिहिला की तो हुशार झाला असं. आणि आता अजून सुद्धा जे MPSC UPSC crack करतात ना त्याच्यामधले 80% मुलं हे मराठी माध्यमाचे आहेत. आता तुम्ही कोणत्याही जनरल नॉलेजचा प्रश्न विचारा, जर ग्रुपला असणार तर बघा की पाठांतर शक्ती पण इतकी चांगली, गरीब गरीब घरातले मुलं. आता ह्यांची मुलगी ऋषाली ही सुद्धा एकदम हुशार आहे. म्हणजे पोरांना येतं ते, फक्त वातावरण कमी आहे, शैक्षणिक वातावरण, म्हणून मराठी शाळा मागे राहिला. आणि ना थोडा मुलगा चुनचुनीत दिसला की लगेच त्याला इंग्रजी माध्यमात टाकता. आणि समजा आता नाही चालणार हा मुलगा, तेव्हा तो मग आमच्याकडे येतो. आणि आमच्याकडे आम्ही म्हणजे त्याची गुणवत्ता बघतच नाही, त्याला फक्त ॲडमिशन देतो. म्हणजे ही जी शाळा आहे ही सगळ्यांसाठी आहे. हा इंग्रजी आणि मराठी माध्यमातला फरक आहे. मग मराठी माध्यमातले मुलं थोडे मागे वाटणारच ना. जर सगळ्यांनी तिथे मुलं टाकले तर यांच्याबरोबर ते सगळे म्हणजे असं एकत्र आल्यावर मुलं बरोबर पुढे जातातच ना. आधी कसं सगळे मुलं एकाच शाळेत शिकायचे, गावच्या शाळेत. आता आमच्या इथे 70 मुलं आहेत ना, आमच्या तिघे चारही शिक्षकांच्या प्रत्येक मुलाचं नाव पाठ आहे. तुम्ही इंग्रजी माध्यमामध्ये जा, मग दर महिन्याला शिक्षक बदलतात, त्यांना असतो 1500-2000 रुपये पगार. ते पोटतिडकीने शिकवणार का? माझ्या पोरांना ताप आलेला असला तरी मी माझ्याकडे गोळ्या असतात, लगेच गोळे देऊन देते. एवढं त्या शिक्षकांना जमणार आहे का? कारण एकेका वर्गात जर 70-70 मुलं आहेत तर ते प्रत्येक मुलाचं नाव सुद्धा त्यांच्या लक्षात राहणार नाही. आम्हाला कोणताही मुलगा दिसता क्षणी आम्ही सांगणार की हा याचा मुलगा आहे, याचे वडील हे आहेत आणि याला काय प्रॉब्लेम आहे, याला बसायचा. आता माझ्या कृष्णा आणि जयला थोडासा बसायचा प्रॉब्लेम आहे, तर मी त्यांना सांगते वर बसा. असं नाही की शिस्तीतच. आता इंग्लिश मिडियमला बघणार इतकी शिस्त असते, इतकी शिस्त की हँडबॅग म्हणजे हँडबॅग. सकाळी 7 वाजता मुलगा घरातून निघतो, तो संध्याकाळी 5 वाजता घरात येतो. असे बरेचसे मुलं आहेत की त्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे, वॉशरूमलाच जात नाही ते पोरं, कारण बसमध्ये ट्रॅव्हलिंगमध्येच त्यांचे जवळजवळ 1.5 ते 2 तास जातात, सकाळी आणि संध्याकाळी येताना सुद्धा ट्रॅव्हलिंगमध्ये जर त्यांचे 4 तास जातात, तेवढा वेळ जर ते आपल्या आई वडिलांसोबत राहिले, त्यांच्यासोबत वेळ घालवा. इंग्लिश माध्यमाच्या मुलांना आई वडिलांसोबत वेळ घालवायला. आणि बरेच जण म्हणतात की मॅडम तुम्ही एवढं सांगता, मग तुमची मुलगी का बरं टाकली? माझ्या मुलीला टाकायचा असं आहे की सर साताऱ्याला होते आणि मी बेटकीपाडाला तिला सोबतच घेऊन जायची, तिला कोणत्याच शाळेत टाकलेलं नव्हतं. परंतु ते रस्ता आत्ता रस्ता झाला, आधी रस्ता नव्हता. तिथं पांदीमधनं म्हणजे ॲक्सिडेंट झाला आमचा, म्हणजे गाडी स्लिप झाली होती. तिथपासून मग ती गाडीवरच बसायची नाही आणि दुसऱ्या कोणत्याच शाळेमध्ये 2च्या आत मुलं घ्यायचे नाही, म्हणून मी तिला तिथे टाकलं. आणि माझ्या मुलींमध्ये आणि मी जेव्हा ह्या मुलींमध्ये बघते ना, त्या माणिक मोरे त्यांची मुलगी आहे, तेव्हा त्या मुली बघायची ना मी, माझी मुलगी आता 8वीला आहे आणि त्या मुली 4थीला. जेव्हा आमचा कार्यक्रम होता इथे शिक्षण परिषद होती, तेव्हा त्या मुली इतक्या पटपट लगेच चहा द्यायच्या, पाणी द्यायच्या. म्हणजे त्यांच्यामध्ये बघा किती असं नाही राहत की शिक्षणच सगळं काही असतं. हे इंग्रजी माध्यमाच्या मुलांना वेळच राहत नाही हे घरी राहायला. कोणताच सण माहीत नाही त्यांना, बैलपोळा माहिती नाही का नाताळ माहिती नाही. ते इंग्लिशमधून येशू ख्रिस्त त्यांच्या प्रार्थना म्हणतात, म्हणजे आपले देव माहिती नाही किंवा त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर संस्कार नावाची गोष्टच होत नाही. आणि ते आपण जरी आई वडील खूप देण्याचा प्रयत्न केला पण ते आपल्याजवळ तेवढा वेळ राहत नाही ना. आता सुद्धा मी एखादी सांगते, हां 85 रुपयाचं झालं, लीग हिशोब, ती मला विचारते मग मम्मी 85 म्हणजे किती, मग ते सांगावं लागतं 85. म्हणजे मग आता पुढे मुलं पुढे जात आहे की मागे जात आहे. कधी कधी आम्हाला वाटतं की एवढे पैसे ना आता आम्हाला काढून पण घेता येत नाही, कारण ते आता अर्धवट होऊन जाईल, ते बी समजणार नाही आणि हे बी समजणार नाही. असं मी म्हणत नाही की इंग्रजी माध्यमाचे हे, पण मग काही काही पालकांकडे पैसे नसतात तरी सुद्धा त्यांचा अट्टहास असतो. आणि मग आणि उलट झेडपीच्या शिक्षकांची मजा होते, एकेका वर्गामध्ये 2-2 3-3 4-4 मुलं बसायचे, 70-70 80-80 5,000 पगार घ्यायचे, झालं. त्यांचा काही तोटा होणार आहे का? पण गावाचं नुकसान होतंय ना. गावात जर शाळा असली ना तर काही प्रॉब्लेम असला मुलाला की आई वडील शिक्षकांजवळ हक्काने जाऊ शकतात. तुम्ही इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जा आणि त्या शिक्षकांना सांगा याचा याचा हा हा प्रॉब्लेम आहे, नाही शूजच पाहिजे, बूटच पाहिजे, युनिफॉर्मच पाहिजे, व्यवस्थित केस विंचरलेलेच पाहिजे, नेल्स कट एखाद दिवशी घाईघाईमध्ये राहिलं तर लगेच आई वडिलांना फोन, टिफिन 2 टिफिन पाहिजे, त्या टिफिनमध्ये मग नाश्ताच पाहिजे का टिफिनमध्ये हेच पाहिजे. तो गार सकाळी 7चा केलेला टिफिन मुलं ते दुपारी 2-3 वाजता खातात. इथं आमच्या इथं पोषण आहार सुद्धा आपण ते नेहमी टेस्ट करतात, तर पोषण आहार सुद्धा एकदम व्यवस्थित बनवलेला असतो. आणि ज्या बाया ते बनवतात ना त्यांचे मुलं पण खातात ना इथं, त्या स्वतः पण खातात, आम्ही शिक्षक पण खातो. म्हणजे गरम गरम मुलांना खायला पण मिळतं. आणि उलट गावाचं लक्ष नाही ना, म्हणून शिक्षकांची मजा होते, आरामाचा पगार घेता, बरोबर आहे की नाही? जर गावाचं लक्ष जर शाळेकडे राहिलं तर शिक्षक पण व्यवस्थित काम करतील. आणि सगळेच मुलं जर शाळेत इथेच टाकले तर शिक्षकांना पण धाक राहील ना. सुशिक्षित लोकांचे जर मुलं असले तर त्यांचं लक्ष राहील, मॅडम तुम्ही अभ्यास का बरं दिला नाही? एका दिवशीचा अभ्यास राहून गेला ना, लगेच मला काकांच्या सुनांचा फोन येतो, मॅडम आज का बरं वहीवर अभ्यास दिलेला नाही? म्हणजे सुशिक्षित पालकांनी जर शाळेत टाकलं तर शिक्षकांना डोक्याला काम राहील आणि ते व्यवस्थित काम करतील. म्हणजे असं आहे, इंग्रजी माध्यमाचं मला काही वाईट सांगायचं नाहीये, मला एवढंच सांगायचं आहे की झेडपीच्या शाळांवर विश्वास टाकून बघा तुम्ही एकदा. जर तुम्हाला नाही वाटलं तर मग तुम्ही काढून घ्या, पण डायरेक्ट पाठच फिरवली लोकांनी, झेडपी म्हणजे मग माझ्या मुलांना मी टाकणार नाही. अरे पण तुम्ही टाकून तर बघा, आमच्यावर विश्वास तर ठेवून बघा. तुम्ही 15 दिवस बसवा, महिनाभर बसवा, एखादा वर्ष टाकून बघा, पण आमच्यावर विश्वास जर दाखवला तुम्ही तर आम्हालाही जरा स्फुरण येईल. कारण मग जे मुलं आहे ना, आम्हाला क पासून सुरुवात करावी लागते त्या मुलांना बसवायपासून. आता सरांकडे पहिलेचा वर्ग होता, 3 महिने तर मुलांना खाली बसवण्यातच गेले, त्यांना बसायची सुद्धा शिस्त नसते. मग इथपासून जर करावं लागलं तर मग आउटपुट जरा वेळ वेळ लागेलच ना. त्याच्यामुळे जर सगळ्यांनी जर मुलांना व्यवस्थित, आणि बरेच लोक पाठवत नाही शाळेमध्ये मुलांना, बरेच अबसेंट राहतात. म्हणजे आम्हाला शिकवण्यापेक्षा दुसऱ्या गोष्टींवर जास्त फोकस करावा लागतो की तुम्ही स्वच्छ शाळेत या, रोज मुलांना शाळेमध्ये पाठवत जा. मग बोलवायला जावं लागतं प्रत्येक घरी. मग एवढे इथे 50 मुलं आलेले आहेत आणि 10 मुलांना बोलवायला जायला, मग ह्या 50 मुलांची काय चूक, असं पण होऊन जाते ना. त्याच्यामुळे पालकांनी जर शाळेकडे लक्ष दिलं, आणि शाळेमध्ये भौतिक सुविधांची कमतरता असते, त्याच्यामुळे मराठी आता म्हणजे इंग्रजी माध्यमामध्ये कसं सगळ्या सोयी सुविधा असतात. तिथं कम्प्युटर लॅब असते, पण त्या कम्प्युटरवर मुलं बसतात की नाही हे माहिती नाही. पण माझ्या वर्गातले जे शाळेमधले मुलं आहेत ते स्वतः कम्प्युटर चालवतात. दुपारच्या सुट्टीच्या जेवण सुद्धा करत नाही, लगेच ते कम्प्युटर चालवत बसतात, तेच TV join करतात, तेच मोबाईलला स्पीकर जॉईन करतात, तेच मुलं हार्मोनियमवर परिपाठ घेतात. आम्ही कोणी शिक्षक नसलो तरी व्यवस्थितपणे परिपाठ ते घेऊ शकतात. म्हणजे संस्कृतमधले त्यांचे सगळे श्लोक पाठ आहे. आमचा परिपाठ एखाद दिवशी येऊन तुम्ही बघून जा की किती छान परिपाठ होतो. आणि बऱ्याचशा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये फक्त राष्ट्रगीत होतं, कारण एवढे मुलं असतात, त्यांच्या रांगा करा, त्यांना त्यांना ते 1-2 तास ते तेवढ्या ॲडजस्टमेंटमध्येच लागून जाते. आणि प्रत्येक मुलाला चान्स मिळतो इथं. असं आहे बोलायला नाही की मग त्याला भाषण करता येईल त्याला चान्स राहील. प्रत्येक मुलाला आम्ही इथं उभं करणार, प्रत्येक मुलाला बोलायची संधी देणार, म्हणून त्यांच्यामुळे मध्ये कॉन्फिडन्स वाढतो. आणि बाकीचं कारण इंग्रजी माध्यमामध्ये काही काही खूप हुशार लोकांचे मुलं राहतात आणि ते सगळं घरून करून घेतात. म्हणून आपल्यासारख्यांचे जे पोरं राहतात ना, ते उलट मागे राहून जातात, कारण ते पुढे यायची हिंमत करत नाही. आता मॅडमांचा मुलगा होता, त्या मॅडम म्हणे माझा मुलगा कशातच झळकत नाही, त्यांनी या वर्षी इथं टाकलं, 3च महिन्यामध्ये तो पोरगा प्रत्येक गोष्टीत पुढे इतका ऍक्टिव्ह आहे. म्हणजे मुलं जर आले नाही, त्यांना कमी मुलांमध्ये प्रत्येकाला चान्स मिळतो ना. एवढा पण 500 मुलांमध्ये जर 50 भाषणं, आता बघा थोडासा वेळ बसलो तरी आपल्याला कंटाळा यायला लागला. 500 मुलांमध्ये 50 मुलांचे भाषणं घेतले तर ते कसं ऐकणार का कोणी? म्हणून ते निवडकच मुलांना निवडतील ना, जे तुटू तुटू बोलतात. लहान मुलं आता कसं आहे, इंग्रजी बोलतात, पण मग असं आता इंग्रजी माध्यमाचे, हा एक पॉईंट आहे की इंग्रजी माध्यमाचे मुलं छान इंग्रजी बोलतात आपले, पण आता आपल्या हीकडे तसे पोरं आले किंवा तसे पॅरेंट्स त्यांचं थोडंफार लक्ष, कारण शिक्षक एकटाच तर नाही करू शकत ना सगळं, त्यांच्या भाषेचाच प्रॉब्लेम राहतो. आणि आम्हाला तर असं सांगितलेलं आहे, ज्या मुलांना जी भाषा समजत असेल त्या भाषेतून शिकवा, भाषा मॅटर करत नाही, शिक्षण महत्त्वाचं आहे. शिक्षण मुलांना यायला पाहिजे, व्यावहारिक ज्ञान. असं नाही की बाजारात गेलो मग आपण सांगणार की इंग्लिशमधून बोलल्यावरच त्याला देता येईल, असं नाही ना. भाषा नाही, पण त्यांना किती रुपये दिले आणि किती रुपये वापस वापस मिळायला पाहिजे हे व्यवहार ज्ञान यायला पाहिजे. मग तो तो मोठा कलेक्टरच झाला पाहिजे अशी प्रत्येक आईवडिलांची काही इच्छा राहत नाही, पण त्याने व्यवस्थितपणे समाजात एक माणूस म्हणून म्हणजे चांगलं जीवन जगायला पाहिजे, चांगले संस्कार. आम्ही इथेपासून सांगतो, कुणाच्या आईवडील तंबाखू खातात, कुणाच्या वडील दारू पितात, त्यांना सांगायचं हा कॅन्सर, ते मुलं सांगतात. आता आम्ही आमच्या शाळेतील होतो, आमची शाळा तंबाखू मुक्त झालेली आहे आणि इथं काम करायला माणसं आले, तंबाखू खात होते, लगे पोरं गेले. आमच्या शाळेत तंबाखू खायची नाही, हे बघा इथं लिहिलेले म्हणे तंबाखू मुक्त शाळा, तुम्हाला खायची असेल तर ह्या आवारात सुद्धा खायची नाही, बाहेर लिहिलेले म्हणे तंबाखू मुक्त क्षेत्र. मी त्यांना सांगितलं नाही, परंतु मुलांना सुद्धा समजतं, कारण आम्ही सांगत राहतो ना नेहमी नेहमी. म्हणजे हे संस्कार सुद्धा मुलांना होतात आणि इथून मुलांबरोबरच माणूस घडेल, माणसांबरोबरच गाव घडेल आणि आपलं गाव विकसित होईल. कारण मी गंगापूरला होती, तिथं पूर्ण कोकणा समाजाचे लोक होते, आदिवासी समाजाचे लोक, पण खूप प्रगत. प्रत्येक घरामध्ये D.Ed. B.Ed. झालेला मुलगा, प्रत्येक घरामध्ये. 12वीच्या आत तर कुणी नव्हतंच. त्या मानानं आपलं गोसराणा गाव बरंच मागे आहे. युवा कार्य शिक्षक म्हणून 12वी झालेला माणूस मिळायचं नाही इथं कुणी. म्हणजे म्हणून मग आपल्या गावाला सुद्धा आपण प्रगत करायला पाहिजे. आणि आतापर्यंत जी थोडीफार म्हणजे 10च टक्के प्रगती झालेली आणि याच्यामध्ये 9%, 1च टक्के वाटा आमचा आहे, 9% ग्रामपंचायतीचा आहे. आप्पांचं तरी इतकं लक्ष राहतं ना, म्हणजे असं कोणतंच मी पाहिलेलं नाही की जिथे उपसरपंच, सरपंच शाळामध्ये म्हणजे अवेलेबलच होत नाही. मला काम आहे, मी इथे आहे, तिथे आहे. आम्ही जेव्हा पण बोलवलं तेव्हा पण आप्पा आलेच आणि कधीच ते मोकळ्या हाताने नाही. मुलांना 100 रुपये चॉकलेटला राहू द्या, खाऊला राहू द्या, 200 रुपये राहू द्या. मग आम्ही चॉकलेट बिकलेट नाही आणायचो, पण ते आम्ही साठवून साठवून सगळं म्युझिक साहित्य त्याच पैशांमधून घेतलेलं आहे. जे आम्ही उपक्रम राबवले, जे लोकांनी 100 रुपये, 200 रुपये दिले, ते आम्ही साठवले आणि त्याच्यामधून आम्ही बऱ्यापैकी आमच्या मुलांना जे साहित्य लागणार होतं ते साहित्य घेतलेलं आहे. म्हणजे गाव करील तो राव काय करील असं म्हणतात ना, सगळे मिळून जर गावात, कारण आपल्या भौतिक सुविधा अजून बऱ्याच कमी आहे आणि त्याच्यामुळे इम्प्रेशन जरा आपलं कमी पडतं.
होते की समस्या काय आहे तुम्हाला येणाऱ्या समस्या सांगा.
हां. हां, समस्या तर फारच आहेत आम्हाला.
शैक्षणिक विकासासाठी जे जे लागणारे साहित्य
हां.
हा.
काय असेल ते समस्या सांगा.
आणि हा मेळावा घ्यायचा उद्देश पण तोच आहे, की जेव्हा कारण इम्प्रेशनच पडत नाही ना मराठी शाळेचं.
हो.
मग मुलं सुटाबुटात नसतात किंवा आवार हे नाही, मुलांना वॉशरूम जे आहेत ते कमी पडतात. मग ते बाहेर जावं लागतं मुलांना.
एक मिनिट.
अशा बऱ्याच समस्या असतात.
माझा पहिला उद्देश होता की आता ते शेड बांधलं गेलं आहे, तर मग ते सपाटीकरण करणं महत्त्वाचं.
हां, बरोबर आहे. लेवलिंग ग्राउंडची.
सपाट असलं तर मुलांना खेळणं वगैरे काय जे असेल ते, आणि पुढील जी भावी इमारत असेल ती बांधायला सुद्धा योग्य होईल. आता बरोबर आहे.
हां.
वाटल्यास मी माझ्या स्वखर्चाने हे सपाटीकरण करून देतो, सर्वांची संमती असेल तर.
हो, नक्कीच, नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.
आणि दुसरी समस्या अशी होती की ते ज्यावेळेस कवायत झाला ना त्यावेळेस ढोलची कमतरता आहे वाटतं.
नाही आहे, ढोल आहेत ना.
ढोल आहे का मोठा? हा, म्हणजे अशा काय ज्या समस्या असेल त्या तर माजी विद्यार्थी मेळावा
सक्सेसफुल झाला असं म्हणता येईल. बरोबर आहे.
येणार. हे तुम्ही किती
आणि मॅडम तुम्ही म्हणतात बूट शूज नाही आहेत, मग सगळे म्हणून आपण एक दुकानदार असतो
नाही, आहे
नाही आहेत, नाही ते
ना.
आहेत, मुलं घातले घालतात बुवा, तिकडे असं घालून देतात असं म्हणण्याचं
ते आहे. पण ते सुटाबुटात जातात मुलं. पण मग ते कसं तेच इम्प्रेशन पडतं ना. तसंच आम्हाला स्पोर्ट ड्रेस नाहीयेत मुलांना. म्हणजे हां, स्पोर्ट ड्रेस जर झाले तर बरं होईल.
स्पोर्ट ड्रेस नाही आहेत का?
म्हणजे कसं त्यांना पण इंग्लिश मीडियमला गेल्याचं फिलिंग येईल पॅरेंट्सला पण आणि बाकी मुलं असे.
किती 70 विद्यार्थी आहेत का एकूण?
हां, 70 विद्यार्थी आहेत.
मग स्पोर्टमध्ये कुठला येलो व्हाईट असं काही
जे स्पोर्ट्स ड्रेस असला का जरा बरं वाटेल.
हां.
कलर?
हां, कलर म्हणजे नाही, एकाच कलरमध्ये घेऊ सगळ्यांना, म्हणजे काही भिन्नता पण दिसणार नाही आणि मुलांना पण जरा फील येतं की बुवा आमचं पण इंग्लिश मीडियम सारखा म्हणजे आल्यासारखं वाटतं बुवा असं.
हं.
स्पोर्ट ड्रेस राहिलेला असता आणि पुन्हा मोठ्या ज्या मागण्या आहेत त्या मग काही ग्रामपंचायतीकडून घेऊया आपण गट्टू बिट्टू थोडंसं
काही नाही तेवढं. कोट ड्रेसचा काय एवढं विशेष नाही भाऊ.
हा, म्हणजे त्या समस्या एका एका
स्पोर्ट ड्रेस राहिले असते.
नाही नाही, एक खट्टी आणलं ना 70 ड्रेस काय एवढे खूप
जोडून ठेवा.
हां.
विशेष आहे असं नाही, पण मग मस्त दिसत.
हां, मुलांना
आणि मला याला ड्रेस भेटला बरं का, मग तो दुसरा बी म्हणेल मी बी जातो तिकडे, हा एक उद्देश आहे.
हां, शाळेमध्ये असं.
आणि जिल्हा जिल्हा परिषदचं नियोजन नाही का ते ड्रेसचं?
तर तो
नाही, दिले 2 ड्रेस, पण मग असं स्पोर्ट ड्रेस पण राहिला तर बरं.
हा, नाही नाही, हा ते आहे आहे.
आमचा एक युनिफॉर्म आणि एक स्काउट गाईडचा ड्रेस असतो ना, तसाच आणखी स्पोर्ट ड्रेस दिला तर मग सॅटर्डेला सगळे मुलं घालतील बुवा असं. आणि विशेष म्हणजे ना अशा घरातले पण मुलं आहेत की ते नुसते युनिफॉर्मवरच म्हणजे युनिफॉर्मच राहतो त्यांना घरी पण आणि शाळेत पण असं. मग ते खराब होऊन जातात.
दुसरे ड्रेस नाही बघ.
मग एक दिवस धुवायला.
नाही नाही, त्याच्यासाठी एक पालक मेळावा घ्यायचा. कोणता? सर्वच आपले जे वेलाटी आहे ना ती सर्व जे जे असेल सर्वांचा, कारण
हो, हो. त्यांचं बऱ्याच वेळा आम्ही नियोजन केलं पण येतच नाही, लोकच येत नाही असं होऊन जातं.
येणार नाही बिनी.
हे फार महत्त्वाचं आहे. पालक मेळाव्यातून प्रबोधन जेव्हा होईल ना, म्हणजे मग मुलं सुद्धा ते
हां.
नाही मॅडम, हे म्हणतात लोक,
ऐकतात काही आहे.
हं, हं.
पण आज बी आपल्याकडे असे विद्यार्थी तयार केले तुम्ही सगळ्यांनी की SPचे अभ्यास आपल्या पोरं करून घेतील, पण आपल्या आपल्या पोरांचा अभ्यास SPच्या पोरांना नाही जमणार, नाही जमणार त्यांना.
बरोबर. ते नाही करणार. मराठी वाचताच येत नाही त्या पोरांना.
नाही मी
इंग्लिश मराठी.
आणि ना आपल्या मुलांना दोन शब्द उभं ऑन the spot उभं करा, तरी ते दोन शब्द बोलतील, पण ते पोरं तयारीशिवाय बोलणार नाही.
हा
मागं या भाऊचा विद्यार्थी आपला मुलगा कुठं रनिंगला का काय याचा मुलगा
हा, ते
योगराज.
होता. काय नाव तुझा मुलगा होता ना?
योगराज, योगराज.
कुठेतरी स्पर्धेमध्ये.
हा, यांचा योगराज, योगराज. हा, मॅथ्स बी मध्ये पहिला आला होता तो.
हां. म्हणजे असं काही अडचणी, म्हणजे ज्या अडचणी आहेत ना त्या फार महत्त्वाच्या आणि त्यांचा विकास
आणि इथं ठीक आहे, आपल्या या शाळेत शिकतात आदिवासी मुलं, आपल्या या शाळेत खूप शिकतात
आणि संख्या वाढली पाहिजे.
कुठे जात नाही.
चांगले. आबुण्याला गेलं का त्यांना वारच येतं काय?
नाही नाही, पाचवीपासून ते मुलं शाळेतच जात नाही, सरळ मक्त्यामध्ये जातात.
शाळेतच जाते नाही, शाळेतच पाठवते नाही.
मग हाच फायदा आहे की नाही, त्यांनी गावात शाळा असल्यामध्ये चौथीपर्यंत ते शिकता.
नाही नाही, म्हणूनच मी असं म्हटली होती की जर आपल्याला पुढचे दोन वर्ग आपण काहीतरी परवानगी आणता आली तर.
हा, बरोबर.
अहो
पाच.
नाही, परवानगी भेटून जाते.
नाही नाही, चौथीला जर विद्यार्थी संख्या जर जास्त होऊन गेली तर आपण पाचवी चालू करता येईल बुवा असं.
संख्या महत्वाची.
हा, बरोबर.
मी तर त्या विद्यार्थ्यांना कायम सांग मोटिवेट करत राहतो, जात जा आबुण्याला शाळेत जात जा.
नाही जात.
मग इथं
पूर्ण
अजून काय काय अडचणी असतात?
कशाला काय?
पूर्ण मुलींनी मुलांनी शाळा सोडली
अडचणीत
नाही नाही,
सांगा ना सर,
आहे, कोणी शाळेत जात नाही.
सांगायला पाहिजे ना.
एक एक सांगा.